लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आता महिलांना ही दोन कागदपत्र सादर करावी लागतील ज्या महिलांकडे ही दोन कागदपत्र नसतील त्यांना लाडकी बहीण योजनेचे पुढचे अजिबात मिळणार आपणास ठाऊक आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी चाळीस लाख महिलांनी आतापर्यंत अर्ज भरलेले आहेत आणि त्यांचे अर्ज अप्रूव्ह म्हणजे मंजूर सुद्धा झालेले आहेत काही किरकोळ महिलांचे अर्ज अजूनही पेंडिंग दाखवत आहेत इन रिव्ह्यू आहेत त्यांचेही अर्ज लवकरच मंजूर होतील परंतु आता मात्र सरकारनं ज्या ज्या श्रीमंत महिलांनी म्हणजे ज्या महिला पात्र नव्हत्या त्यांनी या योजनेचे फॉर्म भरले अशा महिलांना या योजनेतून वगळण्यास सुरुवात केलेली आहे ही योजना फक्त आणि फक्त गरीब अशा महिलांसाठी होती परंतु अनेक श्रीमंत घरातल्या महिलांनी अनेक मध्यमवर्गीय असणाऱ्या महिलांनी या योजनेचा फॉर्म भरला आणि या योजनेअंतर्गत आतापर्यंत साडेसात हजार रुपये उकळले सुद्धा आता अशा महिलांकडून वसुली सुरू केली जाणार आहे आणि म्हणूनच ही दोन कागदपत्र तुमच्याकडे असण अत्यंत महत्वाचं आहे जर ही दोन कागदपत्र ही दोन डॉक्युमेंट तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला इथून पुढे योजनेचा एकही हप्ता मिळणार नाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सांगितलं होतं की जर लाडक्या बहिणींनी आम्हाला पुन्हा एकदा निवडून दिलं तर आम्ही ही योजना अजून पुढे पाच वर्ष चालू ही योजना आम्ही बंद पडू देणार नाही आणि सोबतच जर तुम्ही आमचे हात बळकट केले लाडक्या बहिणींनी आमचे हात जर बळकट केले आम्हाला जर ताकद दिली तर आम्ही दीड हजाराचे दोन हजार करू दोनचे अडीच करू अडीचशे तीन करू त्याप्रमाणे शासनानं आता पंधराशे रुपयांवरून दीड हजारांवरून हा हप्ता एकवीसशे रुपये केलेला आहे आणि काल सायंकाळी सहा वाजल्यापासून हे हप्ते महाराष्ट्रातल्या दहा जिल्ह्यातल्या महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे तर हे दहा जिल्ह्यांची लोकसंख्या सर्वात कमी आहे सर्वात कमी लोकसंख्या असलेले दहा जिल्हे शासनाने निवडले आणि त्या ठिकाणच्या पंचवीस लाख महिलांच्या बँक खात्यात एकवीसशे रुपयांचा हप्ता जमा करायला सुरुवात सुद्धा झालेली आहे क्या आमाला आता अनेक महिला त्या ठिकाणी कमेंट करत आहेत की आम्ही तर त्या जिल्ह्यात राहतो परंतु आम्हाला पैसे आले नाहीत आता त्या जिल्ह्यांची रावं सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे थोडस सा थांबा तर महिला तक्रार करतात की आम्हाला पैसे आले नाही तर ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरत असताना जी डॉक्युमेंट आपण अपलोड केली तर त्या डॉक्युमेंटची पुनर्पडताळणी चालू आहे रिचेकिंग चालू आहे ज्या ज्या महिलांनी चुकीचे फॉर्म भरले चुकीची कागदपत्र सादर केली अशा महिलांना याचा मोठा फटका बसतोय तर बघा या दहा जिल्ह्यांची तर मी नावं सांगतोच दोन कागदपत्र कोणती आहेत ते सुद्धा तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगतो परंतु त्यापूर्वी माझ्या सर्व बहिणींना आणि माझ्या सर्व ताईंना एक नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ पाहत असतानाच या व्हिडिओला एक लाईक आपण नक्की करावं मला माहिती आहे आमच्या सर्व ताईंना आमच्या सर्व बहिणींना आमचे व्हिडिओ खूप आवडतात अत्यंत महत्वाची अशी माहिती त्या व्हिडिओमधून मिळत असते महत्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत असतात परंतु व्हिडिओ पाहण्याच्या नादामध्ये त्या व्हिडिओला लाईक करणं मात्र विसरून जातात तेव्हा सर्व आमच्या ताईंना आमच्या बहिणींना नम्र विनंती आहे आपण व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुम्ही हा व्हिडिओ नक्की कुठून पाहत आहात तुमच्या गावाचं नाव तुमच्या शहराचं नाव तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा तुमच्या जिल्ह्याचं नाव लिहा जेणेकरून आम्हाला देखील कळेल की तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात पैसे आलेले आहेत की नाही तर त्या दहा जिल्ह्यांची नावं मी तुम्हाला सांगतोय म्हणून तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि ज्यांना ज्यांना शक्य असेल हा व्हिडिओ व्हॉट्सॲपवर फेसबुकवरती तुमच्या मित्र मैत्रिणींना तुमच्या कुटुंबियांना अवश्य शेअर करा आणि हो केवळ लाडकी बहीण योजनेवरती विसंबून राहू नका शासनाच्या अनेको योजना येत आहेत ज्यातून लोक लाखो रुपये कमावत आहेत तुम्ही सुद्धा शांत बसू नका लाडकी बहीण योजनेसोबतच विश्वकर्मा योजना असेल किंवा लखपती दिदी योजना असेल अनेक योजना आहेत ज्यातून मोफत सायकली मिळत आहेत मोफत स्कूटी मिळत आहेत मुलींच्या नावाने एक लाख रुपयांची ठेव शासनाकडून ठेवली जात आहे मोफत शिलाई मशीन मिळत आहेत तुमचा रोजचा स्वयंपाक करण्यासाठीची सोलरची किटसुद्धा मिळत आहे तर त्या योजना जर तुम्हाला ठाऊक नसतील आणि जर त्या योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा घंटीचं बटन दाबा ऑल ला क्लिक करा म्हणजे जेव्हा कधी या योजनेचे व्हिडिओ आम्ही टाकू ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला आम्ही यापूर्वी सुद्धा अनेक व्हिडिओमध्ये माहिती दिली आहे ते व्हिडिओ जर पाहायचे असतील तर त्यासाठी सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करणं फार गरजेचं असतं तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबून ऑल ला क्लिक करा चला आता हे जे दहा जिल्हे आहेत की ज्या दहा जिल्ह्यांमध्ये हे पैसे वाटप सुरू आहे त्या दहा जिल्ह्यांची नावं मी तुम्हाला सांगतो आणि त्यानंतर जी दोन डॉक्युमेंट आपण त्या ठिकाणी सादर करायची आहेत त्या दोन डॉक्युमेंटची नावं सुद्धा सांगतो तर बघा पहिला जिल्हा आहे सिंधुदुर्ग कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत आता ज्यांच्या खात्यात पैसे आलेले नाहीत नक्कीच त्यांच्या फॉर्म मध्ये त्रुटी आहेत त्यांनी डॉक्युमेंट सादर करताना ही दोन डॉक्युमेंट सादर केलेली नाहीत आता त्यांना नव्यानं ही दोन डॉक्युमेंट दाखल करावी लागतील दोन कागदपत्र सादर करावी लागतील पहिला जिल्हा सिंधुदुर्ग दुसरा जिल्हा आहे गडचिरोली विदर्भातला जिल्हा आहे अगदी शेवटचा गडचिरोली थोडासा नक्षलग्रस्त असणारा जिल्हा तिसरा आहे हिंगोली जिल्हा हिंगोली मराठवाड्यातला हिंगोली चौथा आहे वाशिम वाशिम जिल्हा पाचवा आहे भंडारा भंडारा जिल्ह्यातल्या महिलांसह पैसे आले आहेत वर्धा जिल्हा गोंदिया जिल्हा रत्नागिरी कोकणातील रत्नागिरी जिल्हा नंदुरबार जिल्हा नंदुरबार खानदेशातील नंदुरबार आहे आणि शेवटचा आहे धाराशिव म्हणजेच पूर्वा सर्मीचं नाव उस्मानाबाद आता ते बदलून धाराशिव करण्यात आले आहे तर धाराशिव तर पुन्हा एकदा बघा सिंधुदुर्ग गडशिरोली हिंगोली वाशिम भंडारा वर्धा गोंदिया रत्नागिरी नंदुरबार आणि धाराशिव तर तुम्ही म्हणाल की बाबा हे दहा जिल्हे त्यांनी कशामुळे निवडले तर या दहा जिल्ह्यांची लोकसंख्या ही बाकीच्या जिल्ह्यांपेक्षा सर्वात कमी आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत आणि या छत्तीस जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यात शासनाकडून पैसे जमा केले जातात तर काल सायंकाळी सहापासून पासून आज सायंकाळी सहा वाजेपर्यंत या दहा जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील त्यानंतर उर्वरित जे दहा जिल्हे आहेत त्या दहा जिल्ह्यातल्या महिलांना पैसे दिले जातील आणि तिसऱ्या दिवशी जे उर्वरित सोळा जिल्हे आहेत दहा दहा सोळा असे टोटल छत्तीस जिल्हे तर अशा प्रकारे हे नियोजन करण्यात आलेलं आहे त्या त्या दिवशी त्या त्या जिल्ह्यातील महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील आता उद्या नक्की कोणत्या महिलांच्या खात्या किंवा आज सायंकाळी सहा नंतर कोणते उर्वरित दहा जिल्हे असतील ही सुद्धा माहिती आम्ही लवकरच आज दुपारी बारा एक वाजेपर्यंत टाकून देऊ किंवा जसं शक्य असेल तशी ती माहिती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल तर तो व्हिडिओ जर तुम्हाला मिळत नसेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे आता बघा जी दोन डॉक्युमेंट आपल्याला सादर करायचे आहेत तुम्हाला आठवत असेल आपण लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना त्या ठिकाणी एक महत्वाची गोष्ट आपण हमीपत्र भरून दिलं होतं आणि हमीपत्रात आपण सांगितलं होतं की आपल्या घरातला कोणताही व्यक्ती म्हणजे माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न माझ्या कुटुंबात जेवढ्या व्यक्ती आहेत म्हणजे रेशन कार्डवर ज्यांच्यांची नावं आहेत त्या सगळ्या माणसांचं मिळून एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा अधिक नाही हे आपण त्या ठिकाणी हमीपत्र दिलं होतं ही गॅरंटी दिली होती परंतु अनेक महिलांनी ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांनी सुद्धा फॉर्म भरले आणि हा एक प्रकारचा स्कॅम आहे फ्रॉड आहे अशा महिलांकडून आता पाठीमागच्या पैशांची तर वसुली लावली जाईलच सोबतच आता त्यांना पुढचे हप्ते सुद्धा मिळणार नाही आता हे शासन ठरवणार तरी कसं तर बघा शासनाकडे तुमच्या बँक अकाउंटची सगळी माहिती आहे तुम्ही पाहिलं असेल मागच्या आठवड्यामध्ये शासनानं माहिती जाहीर केली तुमच्या फॉर्म मध्ये तुमच्या नावापुढे तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतो आहे की नाही हे त्यांनी त्या ठिकाणी स्पष्टपणे नमूद केलं आणि आता ज्यांच्या नावापुढे होय असं आलंय की हो त्यांना संजय गांधीचे पंधराशे रुपये मिळत आहेत आता अशा महिलांना इथून पुढे एकही रुपया मिळणार नाही आणि शक्यता तर अशी सुद्धा आहे की पाठीमागे त्यांना जे साडेसात हजार रुपये मिळाले तर त्यांची सुद्धा वसुली कदाचित लावली जाऊ शकते आता त्यांनी तर या लाडक्या पैसे तर त्या बँकाकडून काढून घेतले आहेत मग त्यांच्याकडून हे पैसे कसे बरं वसूल केले जातील तर संजय गांधी निराधार योजनेचे जे पुढचे हप्ते येणार आहेत हे पुढचे हप्ते थांबवले जातील जोपर्यंत साडेसात हजार वसूल होत नाहीत पुढचे पाच हप्ते संजय गांधीचे थांबवले जातील आणि तुमच्याकडून वसुली लावली जाईल आता अगदी त्याचप्रकारे तुमच्या पॅन कार्डवरती सगळी माहिती दिसून येत असते तुमच्या कुटुंबातल्या लोकांची माहिती दिसते तर तुमच्या कुटुंबियांच्या नावे जर एका वर्षामध्ये अडीच लाखापेक्षा जास्त व्यवहार झाले असतील त्या ठिकाणी जर दिसत असेल की हो अडीच लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न आहे तर अशा बहिणींना त्या ठिकाणी वगळलं जाणार आहे त्यांच्या फॉर्मची पुनर्पडताळणी केली जाणार आहे आणि कदाचित हेच कारण आहे की अजूनही या दहा जिल्ह्यात राहत असून देखील तुमच्या खात्यात पैसे आलेले नाहीत दुसरी गोष्ट होती इन्कम टॅक्स तुमच्या कुटुंबातली एखादी व्यक्ती जर इन्कम टॅक्स भरते तुमचा नवरा असू द्या सासरा असू द्या सासू असू द्या जर तिने कधी काही जर इन्कम टॅक्स भरलेला असेल तर अशा देखील कुटुंबांना अजिबात अधिकार नाही की तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी योजनेचे हप्ते मिळवण्याचा तर ते देखील चेक केलं जात आहे पॅन कार्ड टाकलं की लगेचच त्या सगळ्या व्यक्तींची माहिती दिसून येते तेव्हा ते, ते सुद्धा काम चालू आहे पुनर्पडताळणी सुरू आहे अनेक ठिकाणी असं झालं की सरकारी नोकरीमध्ये असणाऱ्या महिलांनी किंवा ज्यांचे पती ज्यांच्या घरातले लोक सरकारी नोकरीत आहेत मग महाराष्ट्र सरकारचे असू द्या केंद्र सरकारच्या असू द्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत म्हणजे पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद असू द्या महानगरपालिका असू द्या त्या देखील लेडीजने फॉर्म भरले होते तर त्याही ठिकाणी मोठा आक्षेप घेण्यात आलेला आहे तसंच तुम्हाला इतर सरकारी योजनामधून जर दीड हजारपेक्षा जर जास्त पैसे मिळत होते मग संजय गांधी निराधार योजना सुध्या श्रावण बाळ योजना असू द्या कोणतीही यो, जी योजना आहे की ज्यातून तुम्हाला आर्थिक लाभ मिळत होता तर अशाही महिलांना वगळलं जात आहे आता बघा तुमच्या नावावर किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या नावावर जर एखादं चार चाकी वाहन होतं ट्रॅक्टर सोडून जुनं होतं जसं की बऱ्याचशा लोकांकडे ज्या पहिल्या ज्या जिपा होत्या कमांडर जिपा तर त्या होत्या जुन्या कार होत्या आता सध्या तर त्या मोळीत निघाल्या आहेत परंतु तुमच्या नावावर त्या आहेत तर अशांची देखील त्या ठिकाणी तपासणी चालू आहे चेकिंग चालू आहे अशा सगळ्या महिलांना त्या ठिकाणी वगळलं जाईल असं वाटतंय की अडीच कोटी पैकी जवळपास पन्नास लाख महिला यातून वगळल्या जातील आणि खरोखर ज्या गरीब गरजू महिला आहेत अशा दोन एक लाख दोन एक कोटी महिलांना त्या ठिकाणी लाभ मिळेल बघा तुम्हाला जी दोन डॉक्युमेंट सादर करायचे आहेत ती दोन डॉक्युमेंट लक्षपूर्वक आहे का पहिली गोष्ट तुमचं नाव रेशन कार्ड वरती असणं गरजेचं आहे रेशन कार्ड पिवळं असावं किंवा केशरी असावं आणि या रेशन कार्ड ची ई केवायसी चालू आहे एकतीस डिसेंबर शेवटची तारीख आहे जवळपास फक्त एक आणि पाच दिवस बाकी आहेत तेव्हा ताबडतोब केवायसी करून घ्या जर केवायसी केली नाही रेशन कार्ड केवायसी तर तुम्हाला त्या ठिकाणी इथून पुढचा एकही हप्ता मिळणार नाही हे कृपया लक्षात घ्या रेशन कार्ड के वाय सी कशी करायची मी यापूर्वी सुद्धा सांगितलंय तुमच्या जवळच्या रेशन रेशन धान्य दुकानात तुम्ही जायचंय आणि त्या त्या दुकानदाराकडे एक इपॉस नावाचं मशीन आहे फोर जी इपॉस त्या इपॉस मशीनवर तुमचा अंगठा घेतला जाईल तुमच्या डोळ्यांचं स्कॅनिंग केलं जाईल बस तुमचं काम होऊन जातं तुमच्या कुटुंबात जेवढ्या व्यक्ती आहेत सगळ्यांना घेऊन तिथे जायचंय एखादी व्यक्ती जर घराबाहेर असेल लांब लांब कुठे राहते तर तिला त्या ठिकाणी ती जिथे कुठे राहते कामानिमित्त पुणे असेल किंवा छत्रपती संभाजनगर असेल जिथे कुठे ती व्यक्ती राहते तिला तिथं जाऊन त्या जवळच्या दुकानात जाऊन रेशन कार्ड केवायसी करायला सांगा के वाय सी करणं गरजे आहे तर ते एक डॉक्युमेंट फार महत्वाचं आहे ज्यातून कळतं की तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आता ज्यांच्याकडे जुनी वाहनं होती त्यांनी ताबडतोब एक काम करायचं ही जुनी वाहनं ती कुणाच्या तरी नावावर आपण करायची आहे ताबडतोब करायची आहेत किंवा ती तुम्ही स्क्रॅप मध्ये काढली आहेत अशा प्रकारचं काहीतरी तुम्हाला एक डॉक्युमेंट त्या ठिकाणी तयार करून घ्यावं लागेल ठीक आहे तुमच्या नावावर फोर व्हीलर नाही आहे हे तुम्हाला सिद्ध करावं लागेल ते फार महत्त्वाचं आहे ठीक आहे तर फोर व्हीलरची एक महत्त्वाची वाट इन्कम टॅक्स जर तुम्ही यापूर्वी भरला होता कधी काळी आता बऱ्याचशा लोकांकडे काय असतं की आ, एक मोठमोठी वाहनं असतात जसं की जे बी आहे किंवा किंवा पोकले नाही तर त्यांना त्या ठिकाणी इन्कम टॅक्स भरावा लागतो तर अशांना कोणताही मार्ग नाही तुम्हाला त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ आता मिळू शकणार नाही तर ही काही डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितली ती की तुम्ही रेडी ठेवा तयार ठेवा जर ती डॉक्युमेंट तुमच्याकडे नसतील तर निश्चितपणे या फॉर्मची तपासणी चालू असताना तुमचा फॉर्म त्या ठिकाणी बाद होणार आहे आणि तुम्हाला पुढचे पैसे अजिबात येणार नाहीत तेव्हा कोणत्याही प्रकारे शासनाची फसवणूक करू नका जर तुम्ही खरोखर गरीब आहात तरच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या गरीबांना पुढे येऊ द्या गरीबांचा फायदा त्यामध्ये होऊ द्या ठीक आहे तुमच्याकडे भरपूर पैसा आहे तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करण्याची अजिबात गरज नाही असं आम्हाला तरी वाटतं भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये